जितना पूछो उतना जवाब दो आप, ठीक है? आपको किसने भेजा यहाँ पर?
बहुत लोग हैं सर, नाम नहीं जानता हूँ।
सेठ का नाम क्या है?
सेठ का नाम मतीन।
मोतीम.
भाई, एक गाड़ी लगता है.
हाँ, यही खड़ी थी, यही खड़ी थी गाड़ी, यही खड़ी थी।
भाई भाई, ये भाई.
नाम देखे मैंने पीछे से.
ये क्या चीज है?
क्या मालूम, मेरे को नहीं मालूम.
तो ये कहाँ लेके जाते हैं आप लोग?
ये सेठ को मालूम है, हम लोग
कौन सेठ कौन है?
रात्रीच्या सुमारास मुख्य रहदारी असलेल्या रस्त्यावर एक जेसीबी उभा आहे. पुढे काही टेम्पो आणि रस्त्यावर लांबलचक काही वायर पडलेल्या दिसतायत. हे स्थानिकांच्या निदर्शनास आलं आणि काहीतरी गडबड असल्याचा संशय बळावला. यानंतर थेट पोलिसांना संपर्क साधला जातो. पोलीस घटनास्थळी येताच एका चक्रावणाऱ्या चोरीचा प्रकार उघडकीस आला. नेमकं प्रकरण काय, पोलीस आल्यानंतर नेमकं काय घडलं जाणून घेऊयात. ही घटना आहे जोगेश्वरी पश्चिम येथील. रात्रीच्या वेळीस SV road परिसरातून तब्बल 1 कोटी किमतीची MTNL cable चोरी करण्याचा प्रकार घडला. मात्र परिसरात राहणाऱ्या नागरिकांच्या सतर्कतेमुळे प्रकरण उघडकीस आलं. दरम्यान या प्रकरणामागे राजकीय व्यक्तीचा सहभाग असल्याचा संशय व्यक्त केला जातोय.
जितना पूछो उतना जवाब दो आप, ठीक है? आपको किसने भेजा यहाँ पर?
बहुत लोग हैं सर, नाम नहीं जानता हूँ.
सेठ का नाम क्या है?
सेठ का नाम मतीन.
मोतीम.
कहाँ का है?
और उसको उसको किसने काम दिया यहाँ का ये?
वो दादा लोग थे ना.
दादा, क्या नाम है दादा का?
दादा का नाम नहीं मालूम भाई.
सीधा बोल, कान पट्टा चेक करूंगा.
नहीं मालूम भाई.
ठीक है, दादा का नाम क्या है आपको?
कितना पगार मिलता है?
भाई, एक गाड़ी भाई, एक गाड़ी लगता है.
हाँ, यही खड़ी थी, यही खड़ी थी गाड़ी, यही खड़ी थी.
भाई भाई, ये भाई.
नाम देखे मैंने पीछे से, नाम मैंने पीछे वही देखा मैंने.
दादा का नाम क्या है आपके?
हाँ.
पहली बार आया हूँ भाई मैं.
पहली बार आए हो? ये कहाँ लेके जाते हैं यहाँ से?
नहीं मालूम, पहली बार मैं आया हूँ भाई.
यहाँ से ये कहाँ लेके?
बैठ, नीचे बैठ.
तुम लोग क्यों भागे? क्या काम करते हो तुम लोग?
मैं ऐसे मेरे को लेके आया काम करने.
ये क्या चीज है?
क्या मालूम, मेरे को नहीं मालूम.
तो ये कहाँ लेके जाते हैं आप लोग?
ये सेठ को मालूम है, हम लोग काम
कहाँ?
कौन सेठ कौन है?
गाड़ी का नंबर?
अरे, सेठ किधर है सेठ?
व्हाइट कलर की गाड़ी है. फोन लगाओ.
नंबर मेरे पास मोबाइल
आपके पास मोबाइल नहीं है? आपके पास मोबाइल है किसी के पास? हाँ, नंबर नहीं पता है.
या केबल चोरीमागे कोण आहे, चोरी कोणी करायला सांगितली असे प्रश्न या चोरांना विचारले गेले. मात्र आपल्याला याबाबत काहीच माहिती नसल्याचं ते सांगत होते. अशातच एक कार तिथून गेली आणि ती कार नेमकी कोणाची आहे यावर संशय व्यक्त केला जातोय. दरम्यान या घटनेप्रकरणी आता आंबोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येत असून MTNL अधिकारी आणि पोलिसांनी संयुक्त कारवाई सुरू केली आहे. एक जेसीबी, 2 लॉरी आणि एक इनोव्हा कार जप्त केली आहे.
तर दुसरीकडे एक राजकीय व्यक्तीसह एकूण 10 जणांना अटक करण्यात आली आहे. मात्र आणखी काही आरोपी अद्याप फरार असल्याची माहिती आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून 1 कोटी रुपयांची केबल हस्तगत केली आहे. पुढील तपास पोलीस करत असून झोन 9चे डीसीपी दीक्षित गेडाम यांनी सर्व फरार आरोपी तसेच मुख्य आरोपीला गजाआड करण्यासाठी विशेष पथकाला सूचना दिल्या आहेत.